नमस्कार बंधू भगिनींनो, Sanatan Satya यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, आज आपण नाथांचा संचार, आता नाथांचा संचार म्हणजे नवनाथांचा संचार, नवनाथ मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ, चौरंगीनाथ या प्रकारचे जे नवनाथ आहेत या नाथांचा संचार कसा ओळखायचा, हा संचाराची गेनमाळ होते का, या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. बंधू भगिनींनो, आपणास माहीतच असेल की नवनाथ हे अतिशय शक्तिशाली असे नवनारायण आहेत आणि याला आपण जो मच्छिंद्रनाथांच्या पासून सुरुवात झाली त्याला आपण नाथ संप्रदाय या नावानं ओळखत असतो. आता अनेक वेळेला काय होतं, या नवनाथांच्या पैकी किंवा नवनाथांच्या नंतर आजपर्यंत जितकेही नाथ होऊन गेले या नाथ संप्रदायामध्ये, यांचं कोणतंही जर वारं, यांचा कोणाचाही जरी संचार एखाद्या व्यक्तीच्या शरीरामध्ये आला तर तो ओळखायचा कसा, हे आता आपण पाहूया. सर्वप्रथम नाथांचा संचार आणि इतर देवी देवतांचा संचार यामध्ये फरक आहे. फरक आहे म्हणण्यापेक्षा प्रत्येक संचाराची स्वतःची अशी एक लकब असते, स्वतःची अशी एक ठेवण असते. जसं की धावजी पाटलांचा संचार आल्यानंतर तो असा खाली काठी आपटत असतो, काली मातीचा संचार आला तर जीभ बाहेर काढून अकराळ विकराळ रूप धारण करत असतो. इतर देवी देवतांचा संचार असेल तर वेगवेगळ्या लयमध्ये, वेगवेगळ्या ठेक्यामध्ये हा संचार नाचत असतो, हरके देत असतो. अशा पद्धतीने नाथांच्या संचाराची पण काही पद्धती आहेत. नाथांचा संचार आला तर ज्याच्या शरीरामध्ये संचार येतोय अशी व्यक्ती अगदी रुबाबामध्ये बसत असते किंवा नृत्य करत असते. पण नृत्य हे एका विशिष्ट वेगळ्या पद्धतीचं असतं. जसं त्या त्या नृत्यामध्ये शक्तीचा भास होत असतो, आपण इथं खरोखर शक्ती आलेली आहे अशा पद्धतीनं हा संचार येत असतो. अनेक लोक नाथांच्या प्रमाणे मांडी घालून बसत असतात, अनेक लोक वेगवेगळ्या हरक्या देत असतात. परंतु वेगवेगळ्या हरक्या म्हणजे काय, पहिल्यांदा नाथांचा संचार आल्यानंतर आदेश आणि अलख निरंजन हा संचार बोलत असतो किंवा हा ही हरकी दिली जाते. जसं की आदेश अलख निरंजन या पद्धतीनं हा संचार बोलत असतो. डमरूचा नाद देखील या संचाराला खूप आवडत असतो. आणि या संचाराचं दुसरं आणखीन एक वैशिष्ट्य जे इतर संचारामध्ये आणि या संचारामध्ये फरक करत असतं ते म्हणजे हा संचार ज्याच्या शरीरामध्ये येतो ती व्यक्ती ज्याला आपण दिव्य भाषा म्हणतो, नाथ संप्रदायाची दिव्य भाषा म्हणजे अगदी साबरी असेल, बर्बरी असेल, बंगाली असेल किंवा या सर्व भाषांचं कॉम्बिनेशन एकत्र असेल, ही भाषा तो संचार बोलतो. आता ही भाषा बोलत असताना तुम्ही अगदी ऍक्टिंग जरी करायची ह्या भाषेची बोलायची तरीही बोलता येत नाहीये. अवघड असे उच्चाराला असणारी भाषा आहे आणि ही भाषा संचार आल्यानंतर ती व्यक्ती बोलत असते. संचार गेल्यानंतर त्या व्यक्तीला ही भाषा कधीही बोलता येत नाही किंवा ज्यांनी ऐकलेलं आहे ही भाषा, तो संचार बोलतोय आणि काही लोकांनी ऐकलंय तर त्या ऐकलेल्या लोकांना देखील त्या संचाराच्या भाषेची ऍक्टिंग करता येत नाही. ही या संचाराची खासियत आहे. जर संचार आला आणि जर ही भाषा बोलली गेली नाही तर ते नाथांचं वारं असू शकत नाही. ही भाषा यावीच लागते. अनेक वेळेला काय होतं, ज्यांच्या शरीरामध्ये असा संचार येऊन अशी भाषा बोलली जाते, अनेक गादीधारक, नव्वद टक्के गादीधारक, अगदी पंच्याण्णव टक्के गादीधारक पकडा, यांना ही भाषा येतच नाही. मग ते बोलतात की याला भूत लागलेलं आहे, बाहेरची काहीतरी बाधा आहे, कुठली तरी कन्नड व्यक्ती याला लागलेली आहे, याला झपटलेलं आहे वगैरे वगैरे, कारण ही भाषा त्यांना समजतच नाही. म्हणजे पहिल्यांदा क्लिअर झालं की नाथ संप्रदायाचं संचार शरीरामध्ये आल्यानंतर ती व्यक्ती रुबाबात बसते, उठते, बोलते, अलक निरंजन हा नाद देते, बर्बरी भाषा, साबरी भाषा, बंगाली भाषा ज्याला आपण दिव्य भाषा म्हणतो या भाषेमध्ये बोलते. त्यावेळेला असं समजून जायचं की हा संचार आलेला आहे आणि हा नाथ संप्रदायातला आहे. मग त्यानंतर तो कोणत्या नाथांचा संचार आहे हे तर काही सांगितलं जाईल किंवा ते विचारण्यात येतं तसं त्या पद्धतीनं. आता दुसरा आणखीन एक महत्वाचा, अत्यंत महत्वाचा प्रश्न अनेक लोकांच्या मनामध्ये पडलेला किंवा अनेक लोकांना माहित देखील नाही की नाथ संप्रदायाचा संचार आल्यानंतर त्याची गेनमाळ होत नाही. मी अनेक ठिकाणी पाहिलंय की नाथ संप्रदायाचा संचार आलाय, त्याला हळद लावलेली आहे, हळकून लावलेलं आहे, बाशिंग लावलेलं आहे, लग्न लावण्याचा कार्यक्रम केलाय, त्याची गेनमाळ केलेली आहे. तर बंधू भगिनींनो, हे अत्यंत चुकीचं आहे. नाथ संप्रदायाची गेनमाळ ही अशी होतच नाही. किंबहुना नाथ संप्रदायामध्ये गेनमाळ हा विषय नाहीये, गेनमाळ करायचीच नसते. नाथ संप्रदायामध्ये संचार आल्यानंतर म्हणजे दोन प्रकार आहेत. एक तर संचार आल्यानंतर तुम्ही नाथ संप्रदायामध्ये जाऊ शकता किंवा भक्ती सुद्धा नाथ संप्रदाय करू शकता. पण नाथ नाथांच्या संचाराला गेनमाळ केली जात नाही. हे मी अगदी प्रामाणिकपणे सांगतोय, तुम्ही इथं कुठेही फसू नका. नाथ संप्रदायामध्ये गेनमाळ केली जात नाही, त्याला विशिष्ट प्रकारचा विधी असतो आणि गुरुदीक्षा देण्याची प्रथा आहे. एक विशिष्ट प्रकारे ती गुरुदीक्षा दिली जाते. आता गुरुदीक्षेमध्ये सुद्धा नाथ संप्रदाय दोन प्रकार आहेत. ज्यांना काहीच माहित नाही, केवळ आम्ही नाथ संप्रदाय नाथ संप्रदाय बोलणारे लोक आहेत, त्यांना काहीच माहित नाही. नाथ संप्रदायामध्ये दोन प्रकारच्या दीक्षा आहेत. सर्वप्रथम पूर्वी जे चालत होतं यामध्ये केवळ संन्यास दीक्षा दिली जायची आणि आज अलीकडच्या काही शेकडो वर्षापूर्वी सांसारिक लोक देखील नाथ संप्रदायाकडे वळू लागलेत, त्यामुळे त्यांना देखील दीक्षा दिली जाते. परंतु ती दीक्षा आणि संन्यास दीक्षा यामध्ये फरक आहे. अनेक लोक ज्यांना काही माहित नाही, केवळ नाथ संप्रदाय नाव पुढे लावतात. अनेक गुरुवर्य गुरुदीक्षा देत असताना झोळी, चिमटा, भगवं कापड, म्हणजे ज्या पद्धतीनं तुम्ही नाथ संप्रदायातली संन्यास दीक्षा देत देता त्या पद्धतीने हे दीक्षा देत असतात. आता हे अत्यंत चुकीचं आहे. संसारी माणसाला ही अशी दीक्षा दिली जात नाही. तुम्ही विचार करा, नीट नाथ संप्रदायाचा अभ्यास करा. संसारी माणूस ज्याला लग्न करून संसार करायचा आहे, ज्याला लग्न करायचं आहे, त्याला नाथ संप्रदायातली संन्यास दीक्षेची जी पद्धत आहे ती नाही दिली जात. एका विशिष्ट वेगळ्या पद्धतीनं ती दीक्षा दिली जाते. म्हणजे नाथ संप्रदायाचं वार आल्यानंतर तिथं जे आपण वेगळ्या पद्धतीने देवी देवतांच्या गेनमाळे करत असतो त्या पद्धतीनं गेनमाळ केली जात नाही. तर आता आपणास हे लक्षात आलं असेल की नाथ संप्रदायाची गेनमाळ केली जात नाही, परंतु नाथ संप्रदाय संचार आल्यानंतर एक विशिष्ट वेगळ्या पद्धतीनं त्याला हाताळावं लागतं. आता नाथांचं वार आल्यानंतर काय करायचं, त्याची पाळणूक कशी करायची? तर पहिला विषय आहे की इतर वाऱ्यांची आपण जी पाळणूक करतो, की जसं की पिरियडमध्ये मासिक पाळीमधल्या स्त्रीच्या हातचं काही खायचं नाही, स्पर्श करून घ्यायचं नाही, सुतक असेल किंवा बाळंतपणाचा वेटाळ असेल तिथलं पाणी प्यायचं नाही, खायचं नाही, सुतकातलं खायचं नाही, या पद्धती नाथ संप्रदायामध्ये सुद्धा केल्या जातात. कारण नाथ संप्रदायाचा संचार जरी असला तरी नाथ संप्रदायाचे जे कडक नियम आहेत त्या पद्धतीने संसारी मनुष्य वागू शकत नाही. त्यामुळे बेसिक नियम काय आहेत तेवढेच पाळायचे असतात. त्यानंतर पहिला विषय असा आहे की नाथ संप्रदायाची जो भक्ती करतोय किंवा नाथांचा संचार ज्याच्या शरीरामध्ये आहे या व्यक्तीनं शंभर टक्के मांसाहार वर्ज्य करायचा असतो, मांसाहार करायचा नसतो.
मी आज असे देखील गुरु बघितले जे नाथ संप्रदायाचे नाव सांगतात आणि गुपचूप मटण खातात, मांसाहार करतात, दारूही पितात. तर असं नाही. नाथ संप्रदायाचा संचार किंवा नाथ संप्रदायाची जी व्यक्ती भक्ती करत असेल त्या व्यक्तीनं मांसाहार करायचं नाही, कोणत्या प्रकारचं व्यसन करायचं नाही, कोणत्या प्रकारचा व्यभिचार करायचा नाहीये. आणि नाथ संप्रदाय हा योग प्रधान असल्यामुळे तुमचे जर गुरु नाथ संप्रदाय जाणकार असतील तर त्यांच्याकडून याची दीक्षा घेऊन त्याचे साधना देखील करायचे असतात. आणि नाथ संप्रदायामध्ये गुरु शिष्य परंपरेला अत्यंत अनन्यसाधारण महत्व आहे. त्यामुळं ही गुरु शिष्य परंपरा देखील आपल्याला जपायची आहे. त्याचबरोबर माझी आपणा सर्वांना अशी विनंती आहे की अनेक प्रकारचे त्रास जे अनेक ठिकाणी तुम्ही फिरून सुद्धा जात नाहीत, काहींचे संचार मोकळे होत नाहीत, काहींचे संचार नाव सांगत नाही, काहींचा संचार अडकलेला असतो, बांधलेला असतो, काहींना भक्ती मार्गामध्ये प्रगती करायची असते, काहींना ध्यानात लक्ष लावायचं असतं, जपात लक्ष लावायचं असतं, तर काहींना स्वतःभोवती सुरक्षा कवच करायचं की इतर कोणी आपल्याला काही दुष्टशक्तींचा प्रभाव आपल्यावर टाकू नये. अशा अनेक प्रकारच्या साधना आम्ही ध्यानधारणा योग शिबिरामध्ये शिकवत असतो. आणि हे ध्यानधारणा योग शिबिर प्रत्येक महिन्यामध्ये असतं. जुलै महिन्यातलं ध्यानधारणा योग शिबिर आहे, याचं रजिस्ट्रेशन सुरू झालेलं आहे आणि खाली जो फोन नंबर दिलेला आहे या फोन नंबरवरती आपण रजिस्ट्रेशन करू शकता किंवा शिबिराविषयी अधिक माहिती विचारू शकता. त्याचबरोबर ज्यांना अध्यात्मातील काही विचारायचं असेल, अध्यात्मातील काही अडीअडचणी विचारायच्या असतील, गेनमाळ असेल, गुरुमंत्र असेल, संचार असेल किंवा इतर काही गोष्टी असतील अध्यात्मातल्या, त्यांनी या फोनवरती फोन करायचा आहे. परंतु फोन करायचा आहे याचा अर्थ मीच तुमच्याशी बोललो पाहिजे असं नाही होत. किंवा अनेक गोष्टी अशा आहेत की नव्वद ते पंच्याण्णव टक्के गोष्टी तुमच्या फोनवरती सोडवल्या जाणार नाहीत. अनेक लोक म्हणतात माझा संचार मोकळा होत नाही, बाबांशी बोलायचंय आणि बाबा बोलले होते की फोनवरच मी करतो. फोनवरती संचार मोकळा केला जाऊ शकतो का? नाही. फोनवरती आपण हे बोलू शकतो, तुमची अडचण काय आहे, तुम्हाला माझ्यापर्यंत यावं लागेल का, का न येताच ते सुटेल, यावरती आपण फोनवरती बोलू शकतो. त्यामुळे असा आग्रह धरू नका. तसेच आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल हे शब्द शेजारील घंटीचे बटन अवश्य दाबा. जय आदिशक्ती.